ही वस्तू महादेवाला अर्पण करा, सर्व इच्छा पूर्ण होईल. नंबर 1, ज्यांच्या मुखातून श्री शिवाय नमस्तुभ्यम ही शब्द निघतात त्यांचे मुख साक्षात तीर्थासारखे होते. जर अशा मुखाचे जर कोणी दर्शन केले त्याला तीर्थयात्रा केल्याचे पुण्य प्राप्त होते. ज्यांच्या तोंडातून भगवान शिवाचे नाव निघतात ओम नमः शिवाय, जर अशा व्यक्तीच्या मुखाचे दर्शन झाले त्याला तीर्थदर्शन करण्याचे फळ प्राप्त होते. कोणी माथ्यावर टिळक लावलेला असेल, गळ्यात तुळशीमाळा घातलेली असेल, भस्म लावलेला असेल, त्रिपुंड लावलेला असेल किंवा टिळक लावलेला असेल आणि मुखातून भगवंताचे नामस्मरण करत असेल, अशा स्त्री पुरुषाचे दर्शन केल्याने मात्र त्याला श्रीप्रयागमध्ये त्रिवेणी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते असे शिवमहापुराणात लिहिलेले आहे. आपण कोणासोबतही आपापसात भेटले तर त्या व्यक्तीला राम राम बोलावे किंवा हरिओम बोलावे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलावे, ओम नमः शिवाय बोलावे, राधेश्याम बोलावे, पण बोलावे. नंबर 2, आपले शेजारी खूप परेशान करत असेल, न कामाचे ते परेशान करत असेल, दुश्मनी करत असेल, अकड दाखवत असेल, मोहरीचे तेल जलामध्ये टाकून शिवलिंगावर अभिषेक केला तर शत्रू समाप्त होतात. मोहरीचे तेल रोगाचे निवारण करते आणि शत्रूचेही निवारण करते. सुगंधित तेलाच्या धारेने अभिषेक केल्याने भोगाची प्राप्ती होते. तिळाच्या तेलाने अभिषेक केल्याने समृद्धी येते. मधाने भगवान शिवाची पूजा केल्याने व्यक्ती समृद्धीने कुबेरासारखा होतो. नंबर 3, आपण फ्लॅट खरेदी करणार असेल, एखाद्या धातूचा कासव बनवून किंवा बाजारामध्ये तांब्याचा कासव मिळतो, तो कासव लाल कपड्यामध्ये त्या फ्लॅटमध्ये लाल कपड्यात ठेवून आपले मुख पूर्वेकडे असावे आणि कासवाचे तोंड पश्चिमेकडे असावे. तुम्हाला पुजारी मिळाले तर ठीक आहे, नाहीतर आपल्या डाव्या हातात तेलाचा दिवा लावून ठेवावा, लाल केलेले तांदूळ ठेवावे, काही फुले ठेवावे आणि त्यात गूळ आणि काही बताशे ठेवावे आणि सोबत थोडेसे गंगाजल ठेवावे आणि आपल्याला कासवाचे पूजन करायचे आहे. भगवान नारायणाचा मंत्र म्हणायचा आहे. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडम ध्वजम मंगलम पुंडलिकाक्षन मंगलाय तनोहरी या मंत्रासोबत कासवाची पूजा करून घ्यावी आणि नंतर ईशान्य कोपऱ्यात उत्तर आणि पूर्व दिशेचा जो कोना असतो त्या कोपऱ्यात खड्डा खणून तो कासव तिथे दाबून द्यावे. असे केल्याने त्या भूमीचे शुद्धीकरण होते, दोष समाप्त होतो.
तिथे निर्माण करण्याच्या आधी 1-2 महिने ही पूजा करावी. जेव्हा तुम्ही तिथे काम करायला सुरुवात करशाल तर ते काम कुठेही अडकणार नाही. त्या कपड्यासहित ते कासव दाबून द्यावे. असं केल्याने भूमिदोष समाप्त होतो. नंबर 4, भगवान शंकराचे जे शिवलिंग म्हणजेच पिंडी आहेत त्या जलाधारीमध्ये सती पार्वती बसलेली आहेत. जलाधारीपासून पिंडी खाली आहेत, तो खालचा भाग ब्रह्माजींचा आहे, मधला भाग आहे तो भगवान विष्णू, जिथे भगवान विष्णू बसलेले आहेत आणि पिंडीचा जो वरचा भाग आहे तिथे भगवान रुद्र देव महेश्वर आहेत. सोमवारच्या अष्टमीला जी जलाधारी आहेत तिथे मुलींनी बेलपत्र अर्पण करावे. माता भगवती जगदंबाच्या कृपेने मुलींना चांगले घर आणि चांगल्या वराची प्राप्ती होते. नंबर 5, ज्या स्त्रियांच्या गर्भामध्ये संतान आहेत आणि चांगले संतान प्राप्त करायचे असेल तर शंकराच्या शिवलिंगावर पिंडी आहेत तिथे सगळ्यात खालचा जो भाग असतो तिथे चंदन लावावे, प्रार्थना करावी, पूजा करावी, बेलपत्र अर्पण करावे, शमीपत्र अर्पण करावे. त्यामुळे गर्भात संतान समाप्त होत नाही, कारण हे स्थान ब्रह्माजींचे मूळ स्थान आहेत आणि ब्रह्मसृष्टीचे रचयिता आहेत, ते निर्माण करणारे आहेत. पिंडीच्या खालच्या भागाला रोली, चंदन, फूल अर्पण करावे. ओम ब्रह्मणे नमः ह्या मंत्राचा उच्चार करावा. तिथे विधाता ब्रह्म विराजमान असता ते स्थान ब्रह्माजीचे आहेत. नंबर 6, ज्यांचे घर बनत नसेल, दुकान बनत नसेल, बनता बनता काम थांबून जाते, पिंडीचा जो मधला जो भाग आहे त्या भागावर मौली चंदन अर्पण करून तिथे पूजा करावी. घरात चांगली लक्ष्मीसारखी सून येण्यासाठी, घरात भांडणे न होण्यासाठी, कलह न होण्यासाठी, त्यामुळे सगळ्यात जास्त महादेवाच्या पिंडीची पूजा मधोमध होती. घरातील मुलांचा वेळेवर विवाह होण्यासाठी, घरातून कोणीही न खाता भुकेला न जाण्यासाठी, घरात अन्नाची कमी न येण्यासाठी पिंडीवर ठीक मध्यभागी चंदन लावले जाते आणि तिथे पूजा केली जाते. नंबर 7, आपण जर प्रदोष व्रत करत नसाल तर shivamahapuran कथा सांगते की प्रदोष काळात आपल्याच दरवाजामध्ये देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी आपल्याच दरवाजामध्ये एक दिवा लावावा. नंबर 8, जीवनात अडथळे येत असेल तर काय करावे? व्यक्तिगत जीवनात काहींना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. यामुळे घरातील व्यक्तीचे मानसिक आरोग्य गोंधळलेले पाहायला मिळते. अशा वेळेस चांदीच्या भांड्यात नियमितपणे लवंग आणि कापूर जाळून घरभर फिरवा आणि तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतील आणि आनंद येईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.